आज आपण बनवूया सौम्य आणि भाज्यांची लज्जत वाढवणारा टेस्टी असा, कोणत्याही भाज्यांना वापरला तरी त्या भाज्या छान अशा लज्जतदार होणाऱ्या म्हणजे गोडा मसाला. साहित्य आणि कृती बघूया. नमस्कार, Tasty Nation चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. धणे मी घेतलेले आहे इथे 100 ग्रॅम आणि हे इंदोरी धणे आहेत, गावरान धणे नाही. आपल्याला जे आवडतील ते धणे आपण इथे घेऊया. तर मी इंदोरी धणे घेतलेले आहे. खडे मसाले आपण घेतलेले आहे इथे दालचिनी, लवंग, जावित्री, स्टार फूल, काळी मिरी हे मी सगळं 3.5-3 ग्राम घेतलेलं आहे आणि 25 ते 30 ग्राम मी इथे साधे जिरे घेतलेले आहे आणि 10 ग्राम मी इथे घेतलेले आहे भारी जिरे म्हणजे शहाजिरे. खसखस घेतलेले आहे मी इथे 2 चमचे घेतलेले आहे म्हणजे 20 ग्राम आहे ती आणि 2 चमचे बडीशेप घेतलेले आहे, मसाला बडीशेप, तीही 20 ग्राम आहे. त्यानंतर मी इथे घेतलेलं आहे 3-3 ग्रॅम तेजपत्र आणि दगडफूल, कारण दगडफूलसुद्धा स्ट्रॉंग असतं, ते मी इथे कमीच ठेवलेलं आहे. त्यानंतर आपण पुढची स्टेप बघूया. तर कढई गरम झालेली आहे, अगदी स्लो गॅसवरच मी कढई गरम केलेली आहे आणि लोखंडाच्या कढईत मी भाजणार आहे, म्हणजे छान असे खरपूस भाजतात. धणे आपण सर्वात आधी भाजून घेऊया. त्यामध्ये मी तेल वगैरे काहीच घातलेले नाही, अगदी सुके आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचे आहे, रंग थोडासा बदलेपर्यंत, पण जाळायचे नाही. तर आता हे बघा, मस्तपैकी हे धणे भाजलेले आहे. कोणत्याही मसाल्याचा मेन इन्ग्रेडियंट्स म्हणजे हा धनेच असतो. तर छान असे भाजून झालेले आहे, रंगही सुंदर आलेला आहे. साईडला काढून ठेवूया. त्यानंतर आपण त्याच कढईमध्ये खोबरं घेतलेलं आहे. मी इथे 60 ग्रॅम खोबरं घेतलेले आहे, कारण मी पांढरे तीळ घेतलेले नाही, त्यामुळे मी इथे खोबरं थोडंसं वाढवलेलं आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही 50 ग्रॅम खोबरं घ्या आणि 20 ग्रॅम पांढरे तीळ इथे तुम्ही घेऊ शकता. तर हेही भाजून झालेलं आहे, काढून ठेवूया. त्यानंतर आता मी गॅस बंद केलेला आहे, कारण खसखस आहे ती खूप पटकन जळून जाईल म्हणून मी गॅस बंद केलेला आहे आणि तेल काहीही न घालता तिलाही आपण ड्राय रोस्ट करूया. खोबरंसुद्धा आपण ड्राय रोस्ट केलेलं आहे, कारण त्याचंच तेल सुटतं, हेही साईडला काढून ठेवू. यामध्ये मी 1 चमचा तेल घातलेला आहे, गॅस चालू केलेला आहे आणि सर्वात आधी आपण हिंग तळून घेऊया. म्हणजे हिंग काढून घेतला तर त्या तेलामध्येच उरलेले आपण मसाले तळून घेऊया, म्हणजे हिंगाचा वाससुद्धा छान त्या मसाल्याला लागेल. काढून ठेवूया.
गॅस आपला स्लो ठेवलेला आहे. आता त्याच तेलामध्ये आधी आपले जे मोठे मसाले आहेत ते मी इथे घातलेले आहे, म्हणजे स्टारफूल घातलेलं आहे आणि दालचिनी घातलेले आहे, कारण ते मी तोडून घेतलेले आहे, म्हणजे ते दोन्ही एक प्रकारचे वाटेल आणि चांगले पण ते फ्राय होतील याच्यामध्ये. तर आता हे आपण काढून ठेवूया. मी सध्या तर सगळं वेगळं वेगळं काढून ठेवलेलं आहे. खसखस, खोबरं, धने, हिंगावर मी हे खडे मसाले काढलेले आहे, स्टारफूल, दालचिनी. त्यानंतर तेच तेल उरलेलं आहे त्याच्यामध्ये मी घातलेलं आहे काळी मिरी आणि लवंग, कारण हे दोन्ही सारखं आहे त्यामुळे आपण इथे हे भाजूया. आणि नाकेश्वर पण इथे मी घातलेलं आहे, म्हणजे हे तिन्ही सारख्याच आकाराचे असल्यामुळे भाजायला सेम टाईम लागेल म्हणून मी ते आता हेही छान भाजलेले आहे, मस्तपैकी 1-1.5 मिनटं भाजून घेतले, म्हणजे तेलात परतून घेतले. हेही आपण त्या मसाल्यावरच काढून घेऊया. त्यानंतर आता त्यातलंच तेल थोडंसं उरलेलं आहे तर त्याच्यामध्ये मी साधे जिरे घातलेले आहे, बडीशेप घातलेले आहे. ते आपण अर्धा एक मिनिट फ्राय करूया, म्हणजे परतून घेऊया त्या तेलामध्ये. आणि थोडेसे परतल्यानंतर मी इथे शहाजिरे घातलेले आहे, कारण ते खूप नाजूक असतात, त्याला वेळ कमी लागेल म्हणून हे अर्धे परतून झाल्यानंतर मी शहाजिरे घातलेले आहे. हे आता मस्तपैकी परतलेले आहे, मस्तपैकी सुगंधही येतो आहे. हे आपण वेगळे काढून ठेवूया. हे मी दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. आणि सगळे मसाले आपल्याला भाजताना, धने भाजताना गॅस अगदी मंद ठेवायचा आहे, म्हणजे खरपूस मसाले भाजतात. आता तेल घातलेलं आहे थोडंसं, अगदी 1 चमचा, आणि त्यामध्ये आपण तेजपत्र आणि दगडफूल थोडंसं परतून घ्यायचं आहे. तेजपत्राचे मी छोटे छोटे तुकडे तयार करून घेतलेले आहे, म्हणजे भाजायला सोपे पडतात आणि आपल्याला मिक्सरमध्ये काढायला सुद्धा सोपे पडतात. हे छान असं कुरकुरीत होईपर्यंत आपण हे भाजून घेऊया थोड्याशा तेलावर. तेल संपलं होतं म्हणून मी थोडंसं तेल घातलेलं आहे. हे थोडंसं परतत आलं, भाजत आलं की मग वरून आपण दगडफूल घालूया. आता आपण इथे दगडफूल घातलेलं आहे, त्याला पण आपल्याला इथे मस्तपैकी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. दगडफूल स्ट्रॉंग असतं म्हणून मी ते कमी ठेवलेलं आहे. ते दोन्ही भाजल्यानंतर अगदी थोडंसं 2 मिनटं राहिल्यानंतर आपण इथे जावित्री घातलेली आहे थोडीशी तोडून, ती पण छान आपण भाजून घेऊया. आता हे सर्व तिन्ही जिन्नस चांगल्यापैकी भाजून झालेले आहे, तुम्ही बघू शकता मस्त, आणि याचाही सुगंध खूप छान येतो आहे. आता हे पण आपण एका साईडला ठेवूया. सर्व आपलं खडे मसाले छानपैकी भाजून झालेले आहे, तुम्ही बघू शकता. धनेही छान भाजलेले आहे, अगदी ते जळालेले नाही, काही नाही. जिरे आणि खसखस आपण एकत्र काढून ठेवलेलं आहे. आता हे तेजपत्रसुद्धा छान असं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. हाताने आपण तोडून बघायचं. मसाले आता छानपैकी थंड झालेले आहेत. आता आपण मिक्सरला काढूया. एकदाच मी काढणार नाही, 2 बॅच करून काढणार आहे, म्हणजे तो छान निघेल. आणि अर्धे धने टाकलेले आहे आणि जिरे आणि खसखस आपण एकत्र केलेले आहे, तर त्यातले मी इथे अर्धे घातलेले आहे, म्हणजे खसखस पण छान बारीक होईल.
तर हे बघा, आपल्या आवडीनुसार आपण इथे बारीक करायचं आहे. जर तुम्हाला थोडंसं दरदर ठेवायचं असेल तर तुम्ही तसं ठेवू शकता. तुम्ही बघू शकता मस्तपैकी कलर आलेला आहे. आपण छान असं मंद गॅसवर भाजलेलं आहे, त्याच्यामुळे मस्तपैकी सुगंधही येतो आहे आणि भाजलेसुद्धा छान आहेत. तर हे बघा, मस्तपैकी झालेले आहे पावडर. आता आपण दुसरी बॅच काढूया. त्यामध्ये सुद्धा आपण अर्धं राहिलेलं सगळं सामान त्याच्यामध्ये टाकायचं आहे. याच्यामध्ये आपण अजून खोबरं टाकलेलं नाही. आणि आता आपण इथे घालूया खडे मसालेसुद्धा आपण ह्यामध्ये घालू शकतो किंवा नंतरसुद्धा आपण घालू शकतो. हे बघा, धन्या जिऱ्याची पावडर आपली रेडी झालेली आहे. आता आपण मिक्सरमध्ये तेजपत्र, दगडफूल आणि जावित्री एकत्र भाजलेले आहे, ती आपण इथे काढून घेऊया. हे मी वेगळंच काढलेलं आहे आणि हे आपण थोडंसं जाडसर राहणार आहे कारण थोडंसं कमी प्रमाणामध्ये आहे, त्यामुळे हे बघा, हे असं जाडसर थोडंसं राहिलेलं आहे, पण एकत्र मसाल्याबरोबर ते सगळं होणार आहे. आणि त्यानंतर आपण इथे खडे मसाले घालायचे आहे किंवा धण्याबरोबर घातले तरी चालणार आहे. तर आता हे पण आपण मिक्सरला काढून घेऊया. हे बघा, आता तुम्ही बघू शकता खडे मसाल्यांमुळे वेगळाच कलर आलेला आहे, छान असा कलर आलेला आहे आणि सुगंधसुद्धा मस्त येतो आहे. आता हे आपण धन्याच्या पावडरवरच घालूया. खडे मसाल्यांमुळे लगेच मसाल्याचा रंग बदलतो. छानपैकी हा आपल्या आवडीनुसार बारीक किंवा जाडसर ठेवायचा आहे. आता हे सर्व छानपैकी आपण मिक्स करून घेऊया. म्हणजे आता आपलं एक इन्ग्रेडियंट्स राहिलेलं आहे, म्हणजे खोबरं राहिलेलं आहे. तर हे सर्व छानपैकी मिक्स करून घेऊया आणि याच्यासोबत आपण थोडं थोडं खोबरं बारीक करून घेऊया. आता हा मसाला छानपैकी मिक्स करून घेतलेला आहे आणि त्यातला आता आपण अर्धा मसाला आणि अर्धं खोबरं एकत्र काढूया, म्हणजे ते छान दळलं जाईल. कारण सिंगल खोबरं जर आपण काढलं तर ते चांगल्या दळलं जात नाही, कारण त्याला खूप तेल सुटतं त्याच्यामुळे. तर आपण असं करूया, म्हणजे सर्व मसाला आणि खोबरं छानपैकी मिक्स होईल. तर आता मी इथे अर्धं घातलेलं आहे आणि अर्धा मसालासुद्धा घातलेला आहे. मिक्सरला बारीक करून घेऊया. तर हे बघा, पहिली बॅच आपली आपण काढून झालेली आहे. तुम्ही बघू शकता खोबऱ्यामुळे लगेच मसाल्याचा कलर चेंज झालेला आहे. पहिला कसा होता आणि आता कसा झाला, छान असा तेलही त्याला सुटलेला आहे खोबऱ्यामुळे. आणि आपण आता दुसरी पण बॅच काढून घेतलेली आहे. सर्व छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे आणि सुगंध तर खूप छानपैकी असा घरभर पसरलेला आहे. मस्त हा मसाला तुम्ही स्ट्रॉंग नसल्यामुळे कोणत्याही भाज्याला थोडासा कमी जास्त जरी झाला तरी त्याची चव बिघडत नाही. अगदी छान असा सौम्य चवीचा, कोणतेही स्ट्रॉंग असे मी खडे मसाले इथे घातलेले नाही, कारण मी मसाला वेलची इथे घातलेली नाही आणि त्रिफळासुद्धा मी इथे घातलेले नाही, कारण ते थोडेसे स्ट्रॉंग आहे. तर मला हा गोडा मसाला करायचा होता, त्यामुळे मी अगदी प्रमाण कमी ठेवलेलं आहे आणि अगदी छान प्रमाणात हा मसाला तयार झालेला आहे.
मी कोणत्याच मसाल्यामध्ये मीठ घालत नाही. जर तुम्हाला मीठ घालायचं असेल तर तुम्ही 10 ते 20 ग्रॅम मीठ किंवा तुमच्या आवडीनुसार मीठ थोडंसं भाजून घ्या, म्हणजे त्यातलं मॉइश्चर जाईल आणि तुम्ही इथे घालू शकता. मीठ घातलं नाही तरीसुद्धा हा मसाला छान असा टिकतो. थोडा थोडा मसाला करून ठेवायचा म्हणजे तो जास्त दिवस राहत नाही आणि त्याचा सुवाससुद्धा कमी होत नाही. पण हा असा आपला छान मसाला तयार झालेला आहे. मी गोडा मसाल्यामध्ये मिरची घालत नाही. जर तुम्हाला घालायची असेल तर तुम्ही इथे घालू शकता. असा हा आपला सौम्य आणि लज्जतदार भाज्या बनवणारा गोडा मसाला तयार झालेला आहे. मैत्रिणींनो, तुम्ही तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला जर हा रेसिपी आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि खूपच आवडली असेल तर नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि Tasty Nation चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये अशीच एखादी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त मस्त खा आणि स्वस्त रहा.